नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय मोठा पक्षप्रवेश. शेकडो कार्यकर्त्यांनी केलाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवर येऊन पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर उद्धव ठाकरे यांचे सपोर्टर असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने एक डाव खेळला आणि शिवसेनेचे दोन तुकडे केले. एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून शिवसेनेमध्ये मोठं बंड केलं आणि शिवसेना चिन्ह आणि पक्ष एकनाथ शिंदे यांना बहाल केलं आणि एकनाथ शिंदेचीच शिवसेना खरी असल्याचं कोर्टामध्ये देखील त्यांनी सिद्ध करून घेतलं. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांना शिल्लक सेना म्हणून अनेक इतर पक्षांनी देखील हिणवलं. भारतीय जनता पक्ष असेल, नारायण राणे असतील, एकनाथ शिंदे असतील, अशा अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंची सेना ही आता शिल्लक सेना राहिली असं संबोधित केलं. मात्र कालांतराने अनेक नेते उद्धव ठाकरेंना सोडून गेले, अनेक पदाधिकारी देखील सोडून गेले. मात्र आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, असाच एक मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये नाशिक जिल्ह्यातून झालेला आहे. मित्रांनो, नाशिकचे देवाभाऊ हरिभाऊ वाघमारे यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, सचिन आमदार सचिव आमदार मिलिंद नार्वेकर, उपनेते दत्ता गायकवाड तसेच नाशिकमधील इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. त्यांच्या या पक्षप्रवेशाने आता उद्धव ठाकरेंची नाशिक जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद आपल्याला या ठिकाणी वाढताना दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये जसजसे निवडणुका जवळ येतील तसतसे उद्धव ठाकरेंच्या पक्षात देखील आता इन्कमिंग होताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला या प्रवेशाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपल्या राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.